आपल्याला आता असं वाटतं की अरे, आपण दहा वर्षापूर्वी जर सोन्यामध्ये गुंतवणूक केली असती किंवा सोनं घेऊन ठेवलं असतं तर कदाचित आत्ता आपल्याला त्याचा फायदा झाला असता, कारण सोन्याचे रेट इतके वाढलेले आहेत. त्यामुळे आधी दहा वर्षापूर्वी आपण घेतलं असतं तर बरं झालं असतं असं भरपूर जणांना आता वाटतंय. तर हीच गोष्ट डिजिटल स्किल्स शिकण्यामध्ये सुद्धा आहे. आत्ता तुम्हाला डिजी सर्कल कंपनीने जे डिजिटल स्किल्स शिकण्यासाठी कोर्सेस उपलब्ध करून दिले आहेत त्याचं बजेट अगदीच सर्वसामान्यांना परवडण्यासारखं आहे. पण ते शिकून त्यातनं तुम्ही किती जनरेट करू शकता इन्कम, तुमचं ग्रोथ किती होऊ शकते, डेव्हलपमेंट किती होऊ शकते, हे तुम्हाला आत्ताच्या घडीला कळत नाही आहे. पण जसं सोन्याचं आपल्याला आत्ता वाटतंय तसंच तुम्हाला पुढे जाऊन डिजिटल स्किल्स बाबतीतही वाटणार आहे, जेव्हा त्याची शिकण्याची जी किंमत आहे, शिकण्याचं जे बजेट आहे ते वाढेल. कारण डिजिटल स्किल्सला मार्केटमध्ये आत्ता इतकी मागणी आहे. तुम्हाला जॉब, बिझनेस, तुमची एजन्सी, प्रत्येक स्टार्टअपमध्ये डिजिटल स्किल उपयोगी पडणार आहेत आणि त्यासारखं आत्ता साधन नाही आहे तुम्हाला ग्रो करण्यासाठी. डिजिटल स्किल्सचे जे रेट आहेत, जे बजेट आहे ते कमी आहे, तर आत्ताच तुम्ही शिकून घ्यावं असं मला वाटतं, कारण पुढे जाऊन याचं सुद्धा सोन्यासारखंच होणार आहे. याचे तर तुम्हाला कोर्स शिकण्यासाठी भरपूर खर्च द्यावा लागणार आहे, भरपूर फी द्यावी लागणार आहे. त्यामुळे आत्ता तुम्हाला डीजी सर्कल या प्लॅटफॉर्मवरती मराठीमध्ये हे स्किल शिकण्यासाठी उपलब्ध आहे, त्याचा नक्कीच फायदा घ्या. तुम्हाला जॉईन करायचं असेल तर तुम्ही मला माझ्या नंबरवर व्हॉट्सअप करू शकता किंवा त्याच्यामध्ये कमेंट करा हाय म्हणून, मी तुम्हाला पूर्ण डिटेल्स प्रोव्हाइड करेल. तर डिजिटल स्किल्स म्हणजे सुद्धा सोनं आहे जे उद्या जाऊन त्याचे रेट वाढणार आहेत. त्यामुळे आत्ताच नक्की विचार करा, जॉईन करा आणि स्वतःला ग्रो करा. धन्यवाद.